डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांदे दुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल फर्निचर आपल्या बजेट मध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील मधील साई कमल फर्निचर साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साई कमल फर्निचर ला गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्स समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न